आई ही शेवटी आईच असते. संपूर्ण जगात आईपेक्षा जास्त प्रेम आपल्यावर कुणीच करू शकत नाही असं म्हटलं जातं. निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती कुणी असेल तर ती आईच असते. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यामध्ये आई आपल्या बाळावरचं प्रेम दाखवते आणि हेच प्रेम आपल्याला व्हायरल व्हिडिओमध्ये दिसून येतं. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यामध्ये आई आपल्या बाळाला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालताना दिसत आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोशल मीडियावरती दररोज विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होताना दिसून येतात. त्यात जंगलातही अनेक व्हिडिओ असतात जे अनेकांना चकित करून सोडतात. जंगलात सिंह किंवा सिंहिणीला पाहून भल्या भल्यांची अवस्था बिकट होते. सिंह हा जंगलाचा राजा आहे. त्याला जंगलातील सर्वात शक्तिशाली प्राणी म्हणून ओळखलं जातं. जेव्हा हा प्राणी शिकार करायला निघतो तेव्हा इतर सर्व प्राणी घाबरून पळून जातात. पण सिंहाबाबतची एक गोष्ट तुम्हाला माहिती असेल, ती म्हणजे सिंह स्वतः शिकार करताना फार क्वचित पाहायला मिळतो. एकतर सिंहीण शिकार करताना किंवा किंवा इतर प्राण्यांनी केलेली शिकार सिंह हिसकावून घेताना. मात्र जेव्हा तो शिकारीसाठी भिडतो तेव्हा ते दृश्य पाहण्यासारखं असतं. मादी झेब्राचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो. यामध्ये एका सिंहिणीने शिकार करण्याच्या उद्देशानं एका झेब्राच्या पिल्लावरती हल्ला केला आहे. सिंहीण झेब्राची मान आपल्या तीक्ष्ण दातांमध्ये पकडून त्याला फरफटत नेताना दिसते. एका झटक्यात या सिंहिणीनं त्या पिल्लाचा गळा पकडला आणि त्याला फरफटत घेऊन निघाली. मात्र तेवढ्यातच पिल्लाची आई आली आणि तिनं सिंहिणीवर जोरदार हल्ला चढवला. आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी तिनं सिंहिणीशी झुंज दिली. या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी शिकार करणाऱ्या सिंहिणीला झेब्रानं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तिनं सिंहिणीच्या जबड्यातून आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता संघर्ष सुरूच ठेवला. पिल्लाला सिंहिणीच्या तावडीतून सोडवण्यासाठी तिनं सर्वतोपरी प्रयत्न केले आणि सिंहिणीच्या जबड्यावर लात मारून आपल्या पिल्लाला घेऊन पळ काढला. अखेर आईला यश मिळतं. सिंहिणीनं माघार घेतली. आपली शिकार घेऊन जाणाऱ्या झेब्राकडे पाहत राहण्याशिवाय सिंहिणीकडे कुठलाच पर्याय उरला नाही. सिंहिणीला झुंज देत अखेर त्या आईनं आपल्या मुलाला वाचवलंय. हा व्हिडिओ सोशल मीडिया युजर्स लक्ष वेधून घेत आहे. एक्सवरती हा video at the dark circle हँडलवरून share करण्यात आलेला आहे. सोळा सेकंदाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की केवळ आईच आपल्या मुलाला वाचवण्यासाठी जीव धोक्यात घालू शकते. अशा प्रकारच्या अनेक प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिलेल्या आहेत. व्हिडिओ पाहून तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.